नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आता जाहीर झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती सांगली फळे भाजीपाला आवक आहे 3609 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 2500 व सर्वसाधारण दर 1600. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे 6372 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर आहे ते 1600. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक आहे 10 क्विंटलची, किमान दर 1600, कमाल दर 2400 व सर्वसाधारण दर 2000. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक आहे 411 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1500. पुढील बाजार समिती वाई आवक आहे 400 क्विंटलची, किमान दर 1200, कमाल दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2200. पुढील बाजार समिती मंगळवेढा आवक आहे 187 क्विंटलची, किमान दर 200, कमाल दर 2300 व सर्वसाधारण दर 2000. पुढील बाजार समिती कामठी आवक आहे 4 क्विंटलची, किमान दर 1500, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर आहेत 2000. पुढील बाजार समिती कल्याण आवक आहे 3 क्विंटलची, किमान दर 2100, कमाल दर 2500 व सर्वसाधारण दर 2300. पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे 2000 क्विंटलची, किमान दर 1600, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर आहेत 1900. पुढील बाजार समिती येवला आवक आहे 5500 क्विंटलची, किमान दर 800, कमाल दर 2070 व सर्वसाधारण दर 1800. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल आवक आहे 600 क्विंटलची, किमान दर 580, कमाल दर 2021 व सर्वसाधारण दर 1700. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.